अक्कलकुवा येथून मालेगावकडे गोवंश घेऊन जाणारं वाहन गोरक्षकांच्या सतर्कतेनं पोलिसांनी पकडलं असून जवळपास वीस ते पंचवीस गोवंश जनावरं धुळे शहरातील खानदेश गोशाळेत सोडण्यात आली आहेत. लामकणी ते रामी गावादरम्यान गोरक्षकांनी सदर वाहनाचा सिनेस्टाईल पाठलाग केला असता अवैध गुरांची वाहतूक करणाऱ्यांनी आपलं वाहन सोडून पळ काढला. सदर अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या गोरक्षकांनी गुरांची वाहतूक करणारी वाहन ताब्यात घेत पोलिसांना कळवलं. सदर महामार्गावर सोनगीर पोलिसांनी हे वाहन जप्त केलं असून जनावरं मालेगाव येथील कत्तलीसाठी जात असल्याची माहिती गोरक्षकांनी यावेळी दिली आहे. धुळे शहरातील खानदेश गोशाळा या ठिकाणी या जनावरांची रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणी सोनगीर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जय श्रीराम. अ, आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास अक्कलकुवाहून मालेगाव येथे मालेगाव येथील सराईत गोतस्कर जे आहेत, शफीक टाटा आणि आसिफ वायरमन यांच्याकडे चोरीचे गोवंश गोवंशाची वाहतूक करणारी जी दहा टायर गाडी आहे ती पकडण्यात यश आलेलं आहे. बोरीस आणि लामकणीच्या दरम्यान ही गाडी पकडण्यात यश आलेलं आहे. गाडीचा आम्ही जवळपास अक्कलकुवापासून पाठलाग करत होतो. गाडी ड्रायव्हर थांबत नव्हता. त्यानंतर आम्ही सोनगीर पोलीस स्टेशनला देखील कळवलं. सोनगीर पोलीस स्टेशनची देखील आम्हाला वेळेवर मदत मिळालेली आहे. गाडीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस गायी अतिशय क्रूरपणे कोंबलेल्या आहेत. दुर्दैवाचा विषय हा आहे की अशा घटना रोज उघडकीस येत आहे. रोज कुठे ना कुठे आम्ही असा विषय उघडकीस आणतोय. मालेगाव हा महाराष्ट्रातील नाही नव्हे तर संपूर्ण भारतातील सर्वात मोठा हब बनलेला आहे. गोतस्करीचं सर्वात मोठं केंद्र म्हणजे मालेगाव आहे. तर मालेगावमध्ये असे हजारो गोतस्कर आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये गायी कापल्या जात आहे. पूर्ण महिनाभराचा जर आपण पूर्ण हिशोब केला तर तर हा प्रकार थांबावा यासाठी आमची माननीय मुख्यमंत्री असेल, धुळे धुळ्याचे एस पी साहेब असतील, सगळ्यांकडे आमची विनंती आहे. आम्ही वारंवार विनंती करत असतो, परंतु ठीक आहे, पोलीस आपल्याला आता अ, पोलिसांचं सहकार्य आहे तेवढं त्या पद्धतीने सहकार्य आहे, पण हे जे मालेगावचे गोतस्कर आहे हे एवढे सराईत आहे, गाडीचा टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी एका टा- एक अ, म्हणजे एक टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी त्यांनी पळवली. म्हणजे एवढे सराईत लोक आहे, पोलिसांना उडवलं उडवण्यापासून तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी हे लोक करताय. मालेगावला आत्ता आठ दिवसापूर्वी घटना घडली. मालेगावला अ, म- मनमाड पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहे, त्या कर्मचाऱ्यांची गाडी पण उडवली आणि क त्याच्यातले तीन चार कर्मचारी आता ॲडमिट पण आहे. म्हणजे एवढे सराईत हे लोक. तर आमची विनंती आहे अ, म- माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्ही गाईला राज्यमाता, गोमाता हा दर्जा दिलेला आहे, परंतु त्या हिशोबाने त्या दिशेने वाटचाल झाली पाहिजे. त्या दिशेने गाईला जसा दर्जा दिलेला आहे तसं गाईचं रक्षण झालं पाहिजे आणि त्या अ, त्या नि- अ, त्या हिशोबाने त्या अ, कायदे देखील कडक झाले पाहिजे. एवढं आम्ही आमची विनंती आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.